नमस्कार मित्रांनो, रानभाजीच्या पुढील भागात आपलं स्वागत आहे. शुभप्रभात. मी वैद्य संदीप साखरे, अकोला. आपण इथं जमिनीवर पाहू शकता, ही जमिनीवर सर्वत्र पसरलेली अशी ही वेली दिसत आहे. हिला आपल्या भागात बोपली असं म्हणतात. आयुर्वेदात हिला उंदीरकानी किंवा मूषककर्णी म्हणूनही ओळखलं जातं. बरेच लोक चुकून हिला मंडूकपर्णी असं म्हणतात, पण ही वैज्ञानिकदृष्ट्या पाहता मंडूकपर्णी नाही आहे, तर ही उंदीरकानी किंवा तिच्यासारखी दिसणारी एक वेलीयवर्गीय वनस्पती आहे. याची रानभाजी केली जाते. ताजी कोवळी पानं खुडून त्यापासून भाजी बनवली जाते किंवा ही खुडून वाळवली जाते आणि वाळवून त्याचीसुद्धा भाजी बनवली जाते. ही भाजी जी आहे ही आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. ही भाजी खाल्ली असता रक्तवाढीसाठी मदत होते. सोबतच ही भाजी खाल्ली असता लघवी मोकळी होऊन लघवीचे विकार दूर होऊ शकतात. सोबतच मज्जागत जे न्यूरोलॉजिकल जे काही डिसीज असतील त्या डिसीजमध्ये सुद्धा हिची रानभाजी अतिशय उपयुक्त आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा हिचा उपयोग केला जाऊ शकतो. जशा पद्धतीनं मंडूकपर्णी ही मानसिक आजारांवर काम करते, ब्रेन टॉनिक म्हणून घेतली जाऊ शकते, तशाच पद्धतीने हिलासुद्धा वापरता येईल, परंतु ही मंडूकपर्णी नाही. अतिशय उपयुक्त अशी ही रानभाजी.